नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चहा नाश्ता वगैरे झाला आहे माझा सर्व आता. आणि आता काय झालं आहे की घरातील मंडळी गेले आहेत मंदिरात पाया पडायला, तर मी एकटा घरी आहे, मी कुठे गेलो नाही. तर म्हटलं आता काय करूया. तर आज काय करणार आहे की टॅरेसवरती जरा धुरळा झाला आहे, म्हणजे बघू शकता, हे बघा पाठीमागे जे कुंड्या लावल्या आहेत ना, तिथं काय होतं, टॅरेसवर हवा आली की सगळे बाजूचा धूळ असते किंवा पालापाचोळा तो उडून येतो, एकत्र होतो. तर आता काय करणार, जरा साफसफाई करणार, जरा पाणी मारणार आहे, कारण भरपूर तिकडे कचरा साठला आहे, धूळ झाली आहे. तर आज साफसफाई करतो आहे. तर चला बघा, तर इथं कचरा साठला आहे, तसंच पाठीमागे पण साठला आहे कुठं कुठं कुंड्यांच्या पाठीमागे. तर आज पाणी मारणार आहे. तसं इथे मोकळ्या बॉटल्स पडल्या आहेत कलरच्या, ते पण उचलणार आहे, ते जरा खराब दिसतंय. तर आज जरा पाणी मारून चकाचक करतोय. पाईप तर आणला आहे आणि आमचा पाईपचा कॉक आहे तो तिकडे आहे. तर इथं पाईपचा कॉक आहे, इथून पाणी चालू करतो. हे बघा, इथं मध्येतच पिंकी बांधलेली आहे, डॉग आहे पिंकी. पिंकी बघतोय बघा. तर आता जरा पाणी मारतो आणि जरा साफसफाई करतो.
तर मित्रांनो, बघू शकता, आपली एकदम साफसफाई झालेली आहे व्यवस्थित एकदम. बघा, चकाचक अशी साफसफाई झाली आहे. इथलं सगळं होतं ते बॉटल सगळे उचलले आणि एकदम मस्तपैकी खाली भरपूर कचरा होता, तो सगळा काढून घेतला आणि आता चकाचक दिसतंय. साफसफाई व्यवस्थित झाली, पाणी बिणी मारून व्यवस्थित साफसफाई केली. आता एकदम असं फ्रेश वाटतंय, म्हणजे एकदम असं चकाचक वाटतंय. बघू शकता, लादी एकदम स्वच्छ दिसते. तर मित्रांनो, आता जेवण करणार आहे, जेवणार आहे. जेवण करून गेले आहेत माझ्यासाठी, ते बाकीचे का बाहेरच जेवणार आहेत. तर जेवणार आहे आता, कारण दुपार पण झाली आता खूप. तर चला. तर मित्रांनो, जेवण झालं, आता जरा बसलो आहे. आता थोडा वेळ आराम करणार आणि मग नंतर पुढच्या कामाला लागणार आहे. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता, आज अचानक मोठा पाऊस आला. मी झोपलेलो, उठून बघतो तर अचानक मोठा पाऊस आला. हे बघा, आणि आपल्या किल्ल्याच्या इथं पूर्ण वावदड बसते. हे बघा, ही साईड पूर्ण भिजली आहे. म्हणजे केवढा मोठा पाऊस आहे तो बघा. बघा, लय मोठा पाऊस आलाय. मी झोपलेलो ना, अचानक मला जाग आली की पाऊस, आवाज येतोय पावसाचा. हे बघा, ही साईड पूर्ण पूर्ण भिजली. एवढी वावजड मारते आणि आतमध्ये पर्यंत वावजड येते आमच्या किल्ल्यावर. बघू शकता, मी झोपलेलो ना, मला अचानक जाग आली. मी आलो बघायला खाली, म्हटलं किल्ल्याची काय परिस्थिती आहे. पूर्ण मोठा पाऊस लागतोय, त्या साईडने तर पूर्ण भिजलंय. तर मित्रांनो, बघा, अजून बारीक बारीक पाऊस पडतोय. म्हणजे मी सकाळी जेवढं साफ केलं, स्वच्छ धुतलं होतं आणि आता पाऊस पडला एवढा मोठा. आणि आता एकदम थंड वातावरण झालंय. तर मी चहा बनवणार आहे, चहा प्याय. तर मित्रांनो, चहा बनवतोय. कोण नाही, एकटाच आहे, त्यामुळे मला आता चहा बनवून पिणार आहे. चहा पितोय. आणि 5 वाजल्यापासून, 4:45 वाजल्यापासून सुरू झाला आहे पाऊस. अजून थांबतच नाही आहे, चालूच आहे. काही कपडे होते सुकत घातलेले बाहेर, ते पण भिजले. आणि सकाळी एवढी मेहनत करून जेवढं साफसफाई केली होती टेरेस, ते पण फुकट गेलं. आता पाऊस पडतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आणि जे आम्ही छोटं गार्डन बनवते पण कसं वाटले नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.